नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे सारव रोडला गोलाईपासून एक किलोमीटर अंतरावरती सारव रोडला जी शारदा कन्स्ट्रक्शनचा आहे, ही शारदा कन्स्ट्रक्शनची साईड आहे, त्याच्या अगदी समोरच्या लेआउटमध्ये चाळीस फुटाच्या रोडला एक वीस लाखामध्ये हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या ठिकाणी ती प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकताय. मित्रांनो, मोठ्या चाळीस फुटाच्या रोडला आहे. गुंतवणूक करण्यासाठी, राहण्यासाठी अतिशय योग्य असा पॉईंट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.